शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत देण्यात येणाऱ्या मानधनावरून केंद्र सरकार अधिकच कठोर होत आहे. यापूर्वी शेती नावावर असलेल्या शेतकऱ्याला ६,००० रुपयांचा हप्ता दिला जात होता. मात्र आता कुटुंबातील पती आणि पत्नीच्या नावावर शेती असली तरी केवळ पत्नीलाच मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकरी पतीचे मानधन मात्र आता रोखून धरण्यात आले आहे. राज्यातील अशा ६०,०००हून अधिक शेतकऱ्यांना या निर्णयाचा फटका बसला असून त्यांना २०वा हप्ता देण्यात आलेला नसल्याचे उघड झाले आहे. PM किसान योजनेत केंद्र सरकारने या योजनेचा २०वा हप्ता २ ऑगस्ट रोजी दिला. याचा लाभ राज्यातील ९२,९१,००० शेतकऱ्यांनी घेतला. PM किसान योजनेच्या लाभासाठी लाभार्थ्याने भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे, बँक खाते आधार संलग्न करणे, eKYC प्रमाणीकरण करणे या बाबी बंधनकारक केल्या आहेत. तसेच योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या नावावर २०१९ पूर्वी जमीन खरेदी असणे आवश्यक आहे. एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असतील तर आता एकालाच लाभ घेता येईल. इतर सदस्यांना त्यांचा लाभ मिळणार नाही. कुटुंबांच्या व्याख्येनुसार पती, पत्नी व त्यांच्या १८ वर्षाखालील मुलांसाठी हा हप्ता लागू आहे. मात्र काही कुटुंबांनी पती व पत्नी या दोघांनीही नोंदणी केली असल्याने अशा कुटुंबांमध्ये जर दोघांच्याही नावे जमीन असेल तर पतीचा हप्ता बंद केला आहे तर पत्नीचा सुरू ठेवला आहे. केंद्र सरकारच्या या नवीन नियमामुळे राज्यातील ६०,००० शेतकऱ्यांना फटका बसला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. योजनेचा २०वा हप्ता देण्यात आलेला नाही, कारण पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत चुकीच्या निकषांमुळे पूर्वी शेतकऱ्यांना लाभ मिळाला. नंतर मात्र या योजनेचा २०वा हप्ता शेतकऱ्यांना देण्यात आलेला नाही. मात्र त्यांच्या पत्नीला हप्ता देण्यात आला आहे. राज्यातील अशा लाखभराहून अधिक कुटुंबांची पडताळणी करण्यात आली, त्यातून ही ६०,०००ची संख्या उघड झाली आहे. हा हप्ता रोखून धरला असला तरी केंद्र सरकारने याबाबत स्पष्ट निर्देश जारी केले नाहीत. त्यामुळे यानंतर तो हप्ता देण्यात येईल किंवा नाही, तसेच यापूर्वीच्या हप्त्यांची वसुली करण्यात येईल का याबाबतही साशंकता असल्याचे कृषी विभागातील सूत्रांचे म्हणणे आहे. आता महाराष्ट्रातील राज्यातील ज्या शेतकऱ्यांचे मानधन रोखण्यात आले आहे त्या शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.